आज आपण अतिशय छान अशी बॅग बनवणार आहोत. आपल्याकडे वेल्वेटचा कपडा आहे आणि आपण ह्या दोन म्हणजे अठरा बाय वीस या साईजमध्ये आपण कट केलेला आहे. पाहू शकता आपण अस्तरसाठी पण तोच अठरा बाय वीस आहे. आणि आपण जो ऑनलाईन आपल्याला मार्केटमधून जे आपल्याला सामान येतं त्याच्यामध्ये जो स्पंज असतो, स्पंज तो आपण यामध्ये वापरलेला आहे. पाहू शकता तुम्ही. आता आपण बेल्ट तयार करून घेणार आहोत. सर्वप्रथम बेल्ट आपण तयार करून घ्यायचे. अतिशय छान अशी आपली बॅग होणार आहे. तुम्ही म्हणजे किराणा आणू शकता, भाजीपाला आणू शकता, अशी आपण ही छान अशी बॅग तयार करणार आहोत. आणि हे मटेरियल आपलं वेस्टेजचं मटेरियल आहे, त्यापासून आपण छान अशी बॅग बनवत आहोत. पाहू शकता तुम्ही. आणि आपण वीस अडीच बाय वीस असा हे बेल्ट तयार करणार आहोत. पाहू शकता तुम्ही अडीच बाय वीस आपण हे बेल्ट आहे, कारण आपण बगलेत जरी बॅग घातली तरी पण आपल्याला व्यवस्थित बसेल अशी आपण बॅगची साईज केलेली आहे. पाहू शकता तुम्ही अतिशय छान अशी आपली बॅग तयार होणार आहे. आपण हा बेल्ट तयार केलेला आहे. थोडा हा एक्स्ट्राच आहे, आपण मोजून घेऊन वीस लांबीला करणार आहोत. अडीच रुंदी आहे आणि आपण हे टीप मारून घ्यायची आणि पलटून घ्यायचं आहे. असं आपली फिनिशिंग येणार नाही तर आपण हे पलटून घेऊनच आपण याचा बेल्ट तयार करणार आहोत. छान असा बेल्ट आपण तयार करून घेत आहोत आणि हा डबल होणार आहे. त्यासाठी याची म्हणजे जे आपण किती वजनाचं जरी सामान आणलं तरी बेल्ट तुटणार नाही अशी आपण ही काळजी घेतलेली आहे. डबल आपण कपडा हे करून त्याच्यावर झिकझाक मारलेला आहे, त्याच्यामुळं अगदी किती वेट असेल तरी पण पिशवी आपली तुटणार नाही बंद, तर त्यासाठी आपण ही काळजी घेतलेली आहे. आपण आता हा बेल्ट ब पलटी करून घेणार आहोत. आणि तुमच्या घरात जीन्सची पॅन्ट असेल, कोणता छान असा डिझायनर कपडा असेल तरी तुम्ही ती बनवू शकता, कारण हे वेस्टेजपासून आपल्याला हे आपण बॅग बनवतो. अतिशय छान अशी बॅग होणार आहे आपली. एकदम नवी कोरी कपडा आहे वरचा वेल्वेटचा, त्यासाठी. आणि आतला जो अस्तर आहे तो आपण वन पीसच्या खालचा ड्रेसचा कपडा आहे तो आपण आतून अस्तर म्हणून टाकलेला आहे, तो पण छान आहे, ब्रोकेटचा आहे, त्याच्यामुळं पिशवी अजिबात खराब होणार नाही. तुमच्याकडे जर असं जर असेल वेस्टेज मटेरियल तर तुम्ही अतिशय छान अशा पिशव्या बनवू शकता. बाहेर तुम्हाला दीडशे दोनशे रुपयाला मिळतात. ही पिशवी आपल्याला घरात असलेल्या वेस्टेज कपड्यापासून आपण ही पिशवी बनवलेली आहे. खूप अतिशय छान अशी झालेली आहे आपली पिशवी.
पाहू शकता बेल्ट आपण आपल्याला वीसच घ्यायचा आहे, एक्स्ट्रा केलेला आहे पण वीस घ्यायचा आहे. आपण आपण पॅन्टला खाली ड्रेसला पंजाबी ड्रेसला आपण पॅन्टला जशी झिगझॅग मारतो तसे आपण मारून घेणार आहोत, कारण अजून मजबूती होणार आहे बेल्टला. दोन्ही साईडला हे असं करून घ्यायचे आहे बेल्ट आपले. परत एकदा इकडून या साईडने मारणार आहोत. अतिशय छान अशी आपली डिझाईन झालेली आहे बेल्टला. हे पाहू शकता आपण हे तीन पीस घेतलेले आहे. वरचा आहे अठरा बाय वीस, अस्तरचा पण अठरा बाय वीस आणि स्पंजचा सुद्धा अठरा बाय वीस आहे. तर अतिशय छान अशी आपली बॅग स्मूथ होणार आहे आणि स्पंज हा थोडासा कडक आहे, त्याच्यामुळे बॅग पण अशी टाईट एकदम छान अशी होणार आहे. तर आपण ह्याला ना टीच करून घेणार आहोत. आणि नुसती स्पंजवर जर लावली मशीन तर अजिबात सरकत नाही, त्यामुळं खालून वरून दोन्ही साईडनी कपडा ठेवा, म्हणजे म्हणजे मशीन सरकते, स्पंजवर अजिबात सरकत नाही, तिथली तिथेच गुरगुर करते फक्त मशीन बास. या पद्धतीने आपण दोन्ही साईडला हे असं व्यवस्थित सेट करून घेतलेलं आहे. आणि आता ही आपण हे चौकोन तयार करून घ्यायचा आहे आणि जो आणि हात मारत राहायचा, म्हणजे तुम्हाला जे अस म्हणजे वरचा कपडा आहे त्याला म्हणजे चोळ वगैरे येणार नाही.
पाहू शकता किती छान असं आपलं टीच झालेलं आहे. एक्स्ट्राचा कपडा आपण कट करून टाकणार आहोत. आणि दोन्हीही कपडे खूप मजबूत आहेत, त्याच्यामुळे पिशवी टिक खूप टिकणार आहे. म्हणजे जी आपली मेहनत आहे ती वाया जाणार नाही. आता एकसारखं करून घ्यायचं आहे. आता आपण दुसरी साईड करणार आहोत. खूप कमीमध्ये कमी वेळामध्ये होणारे हे पिशवी आहे. म्हणजे तुमच्याकडं मशीन, प्रत्येकाकडं मला तरी वाटतं आजकाल मशीन आहेतच. त्या मशीनचा उपयोग आपण असाही करू शकतो. छान असा पिशव्या घरामध्ये सामान भाजीपाला आणण्यासाठी आणि टिकाऊ ह्या पिशव्या लागतातच. रेडीमेडच्या पिशव्या बंद लगेच खराब होतात. नायलनच्या दोऱ्याने मारलेलं असतं ते निघून जातं. एकसारखा चौकोन टीच करून घ्यायचा आहे. हे असं चौकोन तयार करून घेतलेला आहे. जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो आपण कट करून काढणार आहोत. बरोबर दोन्ही तुकडे आपण तेवढेच केलेले आहे. वीस बाय अठरा, वीस लांबी ठेवलेली आहे, अठरा रुंदी ठेवलेली आहे. आता आपण जिथं बंद लावणार आहोत तिथं गोट पट्टी मारून घेणार आहोत, म्हणजे दिसायला पण छान दिसतं. पाहू शकता एकसारखं आपण ही एकावर एक टेक ठेवून चेक करायचं आहे की बरोबर झालेत की नाही सगळे साईज.
आता आपण याची पट्टी मारून घेणार आहोत समोर वर जिथं आपण बंद लावणार आहोत तिथं, म्हणजे तुमचा बंदसुद्धा आतमध्ये जाणार आहे, दिसणार नाही आणि मजबूती पण होणार आहे पिशवीला. आणि हा व्हिडिओ फक्त टीच करताना मात्र मध्येच मोबाईल बंद पडला, त्याच्यासाठी ते दाखवता आलं नाही. एकदम तुम्हाला आता तयार पिशवी मिळणार आहे पाहायला, तर सॉरी. फक्त एकावर एक ठेवून ते अडीच बाई अडीचचा खाली दोन त्रिकोण मारलेले आहेत आणि पिशवी टिच केलेली आहे. त्याच वेळेस व्हिडिओ बंद पडला, त्यामुळं ते दाखवता आलं नाही, सॉरी. पण जे महत्त्वाचं आहे ते नक्कीच दाखवलेलं आहे. पूर्ण आपल्या पिशवीचं पूर्ण झालेलं आहे. आणि आपण बंद ठेवलेला आहे वीस, कारण आपण जरी बगलेत घातली पिशवी तरी आपल्याला व्यवस्थित बसेल याची आपण काळजी घेतलेली आहे. अतिशय छान अशी आपली पिशवी झालेली आहे तयार. याच्यामुळं बंदाला मजबूती येईल आणि गोट पण छान दिसेल. आतला एक्स्ट्राचा जो आहे ते आपण कट करून टाकणार आहोत, म्हणजे आपली जी वरची आपण पट्टी मारणार आहोत ते फिनिशिंगमध्ये पट्टी येणार आहे. पिशवी जोडताना मात्र अडीच बाय अडीच कोपरे, दोन्ही कोपरे आपण कट केलेले आहेत आणि पिशवी जोडून घेतलेले आहे. तोच व्हिडिओ बाकी आहे, बाकी पूर्ण व्हिडिओ तयार झालेला आहे. आणि जिथं आपण बंद जोडलेले आहे तिथं थोडंसं मागं पुढं करायचं, म्हणजे पॅकिंग जरा चांगली होईल बंदाला. पाहू शकता किती छान असा आलेला आहे आपला बंद. गोटपट्टी पण छान आलेली आहे. आता हे वरची बाजू ठेवून आपण जे बेल्ट लावलेले आहेत ते आपण व्यवस्थित असे टिक करून घ्यायचे, म्हणजे एकसारखे होतील.
आपण ते बंद लावलेले आहे सहा इंचाच्या रुंदीवर. पाहू शकता किती छान असे बंद आपले तयार झालेले आहेत. आता आपण ही पट्टी करून घेतलेली आहे, म्हणजे वरचं आपल्याला छान अशी पट्टी तयार होणार आहे. पिशवीचा कलर आपल्याकडे वेल्वेट होतो, त्यामुळंच खूप छान असं आपण पिशवी बनवलेली आहे छानपैकी. आणि कोपऱ्याला अडीच बाय अडीचचा आपण असे कट दिलेला आहे आणि पिशवी टीच करून घेतलेली आहे. अतिशय मजबूत असा आपण बेल्ट तयार केलेला आहे, पाहू शकता तुम्ही. आणि फक्त आता हे एकावर एक ठेवून ते कोपरे अडीच बाय अडीच कट करायचे. इथून पुढचा व्हिडिओ कट आहे. आणि आपली पिशवी अशी या पद्धतीने तयार झालेली आहे. बेल्ट पण पाहू शकता तुम्ही, अतिशय छान असा बेल्ट तयार झालेला आहे. पिशवी पाहू शकता तुम्ही. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.